उत्तर प्रदेशातील मेरठमध्ये एका भावाने आपल्या अल्पवयीन बहिणीला आपल्या पसंतीच्या मुलाशी लग्न करायचं असल्यानं आधी त्याच्या सोळा वर्षीय बहिणीला रस्त्याच्या मधोमध पाडलं आणि नंतर गळा आवळून खून केलाय. यावेळी अनेक लोक उपस्थित होते, त्यांचा व्हिडिओ बनवत होते, परंतु कोणीही त्या मुलीचा जीव वाचवला नाही. यावेळी ही मुलगी मदतीची याचना करत होती, मात्र त्या निरागस मुलीचा जीव वाचवणारा उपस्थित गर्दीत कोणी सापडला नाही. यापेक्षा लाजिरवाणी गोष्ट म्हणजे काही लोक हत्येचा व्हिडिओ बनविण्यात व्यस्त होते. सोळा वर्षीय अमृषाचे दुसऱ्या समुदायातील तरुणासोबत प्रेमसंबंध होते. काही दिवसापूर्वी ही तरुणी पळून गेली होती. अमृषा तिच्या प्रियकरासोबत राहण्यावर ठाम होती. या प्रकरणावरून गेल्या काही दिवसापासून घरामध्ये वाद सुरू होता. बुधवारी सकाळी आई वडिलांसह संपूर्ण कुटुंब कामावर गेलं असताना मुलीच्या मागणीमुळे मोठा भाऊ हसीनचा राग वाढला. यानंतर दोघांमध्ये हाणामारी झाली. रागावलेल्या अमृषा घरातून बाहेर पडू लागल्यावर हसीनने तिला मध्येच पकडलं आणि गळा आवळून खून केला. हत्येनंतर आरोपी भाऊ हसीन मृतदेहाजवळ बसून रडत राहिला. मृत तरुणीच्या आईच्या तक्रारीवरून इंचोली पोलिसांनी तिचा मुलगा हसीन याच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केलाय.